श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Paage, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे बोलणं, प्रबोधन आणि मौन. बोलणं आणि प्रबोधन करणं किती वेगळं आहे नाही? बोलणं विचारपूर्वक असेल तर ती अत्यंत स्वाभाविक आणि नैसर्गिक संवादरूपी साध असते किंवा प्रतिसाद असतो. अविचाराचं बोलणं, रागावून बोलणं, अर्वाच्य बोलणं म्हणजे जाणीवपूर्वक व्यक्त केलेली किंवा भावनांवर नियंत्रण न राहिल्यामुळे प्रसंगानुरूप व्यक्त झालेली अनैसर्गिक प्रतिक्रिया. पण प्रबोधन करायचं म्हटलं की त्यामागं संतुलित विचारांची सुयोग्य बैठक आली, मानवतेची जाण आली, सामाजिकतेचं भान आलं, शब्दभंडार आलं, काही ना काही तयारीही आलीच. प्रभावी सादरीकरणातून इच्छित परिणामकारकता साधण्याचा अभ्यास आला, कौशल्य आलं, सरावही आला. पण तरीही बोलण्याशी संबंधित जेवढी विशेषणं प्रचलित आहेत तेवढी प्रबोधनाशी संबंधित विशेषणं मी नाही ऐकली. उदाहरणार्थ बडबड्या आहे, बोल घेवडा आहे, बोल बच्चन आहे, LP आहे, LP म्हणजे लॉंग प्ले, पकाऊ आहे, मास्तर आहे किंवा मुखदुर्बळ आहे वगैरे वगैरे. श्रोते हो, त्या त्या वेळच्या परिस्थितीनुसार एकमेकांचे विचार एकमेकांना समजावेत म्हणूनच बोलणं सुरू झालं होतं. आश्वासनं देऊन बोलवण्यासाठी भाषणं होतात, काहीतरी दिशा देण्याच्या हेतूनं प्रबोधनही केलं जातं. हे सगळं ऐकून कंटाळा आला की खरोखर गप्प बसावंसं वाटतं आणि मग समजते मौनातली ताकद. न बोलताही किंवा शब्दरूपी संवाद न साधताही खूप काही सांगता येऊ शकतं. स्वतःच्या वर्तनातून, स्वतःच्या घालून दिलेल्या आदर्शातून, काहीही न बोलता आपल्या कृतीतून, हावभावातून, अश्रूतून, हसण्यातून, प्रसिद्धीपासून दूर राहत केलेल्या सेवेतून.